त्यांनी अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं स्वतंत्र कारभार पाहिजा हे आमच्या मनाला पटत नाही तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा निर्णय घेतला पाहिजे त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्यासारखे इतर पण उदाहरणार्थ शिंदे साहेबांचे पण सात लोक आहेत आपल्या शिवसेनेचे त्यांनाही स्वतंत्र कारभार दिलाय आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा जर तुम्हाला करता येत नसेल तर आम्ही इंडियाच्या बाहेर नाही आहे आम्ही इंडियाच्या बरोबरच आहे आम्ही सगळा तो निकाल ऐकत असताना तटकरे साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही पक्षाची काही काहींना लाज राखली देशाची राजकीय परिस्थिती नेहमी बदलत असते आत्ताही ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यातनं अनेकांचे अंदाज चुकले त्यामध्ये खूप काही जण खूप काही सांगत होते मला बाबा सिद्दीकींनी त्याचा उल्लेख केला मी असंच कुठेतरी बोलत असताना म्हणून गेलेलो होतो की काय निकाल लागेल ते ब्रह्मदेवालाच माहिती का नाही माहीत नाही इथपर्यंत मी त्या बाबतीमध्ये बोललो आपण प्रयत्न मित्रांनो केला परंतु वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी होत्या मागच्या काळामध्ये भाजप शिवसेना युतीच्या एक्केचाळीस जागा आलेल्या होत्या राहिलेल्या सातमध्ये एक आपण पुरस्कृत केलेली नवनीत राणाची होती त्याच्यामध्ये ती पण त्यांच्याकडे गेल्यामुळं ते म्हणले गे आता ह्या आमच्या पक्षात आलेल्या आहेत त्याच्यावर ती सोडावी लागली अशा बेचाळीस जागा सोडाव्या लागल्या राहिलेल्या सहा जागांच्या बद्दल आपल्याला सगळ्या इतिहास माहिती आहे त्या खोलात मी जास्त जात नाही आताही काल वेगवेगळ्या वेग प्रकारच्या बातम्या टीव्हीवर चाललेल्या होत्या मीडिया देखील आम्हाला विचारत होता वेगवेगळ्या वेग पद्धतीनं कारण नसताना गैरसमज पसरवण्याचं काम हे काही जण करत होते खर तर काल मी स्वतः प्रफुल्ल पटेल साहेब सुनील तटकरेजी छगन भुजबळ साहेब धनंजय मुंडे संजय बनसोडे आम्ही अनेक जण समीर भुजबळ आम्ही अनेकजण दिल्लीमध्ये होतो आम्ही सगळेच जण सकाळपासून एकत्रपणे चर्चा करायचो दोन दिवस आमचे तिथं गेले एक दिवसाचं पूर्णपणे आम्ही पोचल्यापासून प्रफुल्लबाईंच्या घरीच आम्ही होतो आणि तिथं उशिरापर्यंत जेवण होऊन झोपायला जाईपर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील तटकरे यांनी सांगितलं की माझ्याकडे ब्रेकफास्टला या तिथपासून दुपारच्या जेवणाच्यापर्यंत संध्याकाळी पार्टी आपल्या दिल्लीच्या कार्यालयामध्ये जाईपर्यंत आम्ही सगळेजण एकत्र होतो कुठही काही मतभेद नाही काही नाही ज्याचा उल्लेख तटकरे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला मित्रांनो कारण नसताना कधी कधी जर आपण फार संवाद साधण्याचा सा प्रयत्न केला तर त्याच्यातूनही त्या बातमीमधनं काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो नाही केला तर आमच्याशी बोलले नाही मग ते काही पाहिजे त्या बातम्या लावतात जी काल ती बातमी त्यांनी चालवली तरी देखील आपले एक सहकारी युतीमधले देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं काय ती वस्तुस्थिती मित्रांनो मी देखील सगळ्यांशी बोलत होतो त्याच्या संदर्भात नड्डाजी असतील अमित भाई असतील त्याच्यामध्ये राजनाथ सिंग असतील आम्ही पण सगळेजण त्यांना भेटायला पण गेलेलो होतो आणि पहिल्यांदाच एन डी एची मिटिंग झाली त्यावेळेस पंतप्रधानांनी सांगितलं अनेक घटक पक्ष बरोबर आहेत प्रत्येकाच्याच वेळेस मला वेळ देता येईल अशातला भाग नाही तर हे जण ह्याबद्दल जे काही कुणाचं काही म्हणणं असेल ते ऐकून घेतील आणि तुम्हाला सगळ्यांना वेळ देतील तशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्याशी केली त्याच्यानंतरही त्यांनी मला सांगितलं की बा तुमची लोकसभेची एक एकच जागा आलेली आहे आम्हाला तर तुम्हाला मंत्रीपद द्यायचं आहे परंतु मंत्रीपद देत असताना आम्हाला तुम्हाला इंडिपेंडंट चार्ज त्या डिपार्टमेंटचा द्यायचा आहे आणि राज्यमंत्रीपद द्यायचं आहे स्वतंत्र कार्यभार असं आपण त्याच्यामध्ये मराठीमध्ये म्हणू शकतो आणि साहेबांनी तर मला आधी सांगितलेलं होतं आज आपला एक राज्यसभाचे सदस्य आणि एक लोकसभेचा सदस्य साधारण मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो जुलै एंड पर्यंत किंवा पंधरा ऑगस्ट पर्यंत आपले राज्यसभेमध्ये तीन सदस्य झालेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि लोकसभेमध्ये स्वतः सुनीलजी तटकरे साहेब हे प्रांताध्यक्ष म्हणून तिथे काम करतायत आपले एक प्रतिनिधी म्हणून काम करतायत आपली संख्या वाढणार आहे आम्ही त्यांना म्हणालो की बाबा आम्हाला जे नाव आहे ते प्रफुल्ल भाईंचं आहे त्यांनी अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं स्वतंत्र कारभार पाहिचा हे आमच्या मनाला पटत नाही तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा निर्णय घेतला पाहिजे त्यांनी सांगितलं की वा तुमच्यासारखे इतर पण उदाहरणार्थ शिंदेसाहेबांचे पण सात लोक आहेत आपल्या शिवसेनेचे त्यांनाही स्वतंत्र कारभार दिला आहे त्याच्यामध्ये इतर पण वेगवेगळी वेग नावं त्यांनी आम्हाला सांगितली आणि त्याकरता आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा जर तुम्हाला करता येत नसेल तर आम्ही इंडियाच्या बाहेर नाही आहे आम्ही इंडियाच्या बर बरोबरच आहे पण आम्ही काय कुठलं पद स्वीकारणार नाही मात्र त्याच्याबद्दलच्या एवढ्या वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या बातम्यां त्याचा विपर्यास देशामध्ये करण्यात आला राज्यामध्ये करण्यात आला माझ्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत पर्यंत परें, पडे त्या बातम्या पोहोचल्या त्यांनाही जे काही वाटतं त्यांनी काहींनी मला व्हॉट्सअप करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मित्रांनो ज्यावेळेस अशा प्रकारचे निर्णय घेत होतात त्यावेळेस आम्ही सगळे प्रमुख एकत्र बसून निर्णय घेत असतो त्याबद्दल कृपा करून कुणी गैरसमज करून घेऊ नका एक परिवार म्हणून आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि तिला कुठंही धक्का लागता कामाने त्याच्यामध्ये कुठेही कुणाच्याही बाबतीमधली विश्वासार्हता ही कमी होता कामा नये अशा प्रकारची विनंती मी आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या तमाम कार्यकर्त्यांना करतो जे कार्यकर्ते आमच्यापर्यंत पोचू शकत नाही अशा प्रकारे भाषणाच्या निमित्तानं आमचे विचार ऐकतात आणि त्याच्यातनं पक्षाला जोडले जातात त्यांनाही मी सगळ्यांना सांगेन कृपया या गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी अशा प्रकारची माझी त्यांना देखील अतिशय आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती राहणार आहे मित्रांनो नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये पक्षाला तसं बघितलं तर अपेक्षित अशा प्रकारचं यश मिळालं नसलं तरी एक गोष्ट मान्य करावं लागेल युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची राजधानी रायगड असलेल्या मतदारसंघात आपल्या पक्षाला विजय मिळालेलेही अभिमानाची गोष्ट आहे आणि नुकत्याच झालेल्या अरुणाचल प्रदेशच्या निवडणुकीमध्ये देखील पक्षाचे आमदार या बाबतीमध्ये निवडून आलेले आहेत हे पण एक चांगली बाब आहे मी आपल्याला सगळ्यांना सांगित की स्वतः आम्ही सगळा तो निकाल ऐकत असताना साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही पक्षाची काही काहींना लाज राखली कारण ह्या निवडणुकीत राज रायगड लोकसभा मतदारसंघातून विजय झालेले जे प्रदेशाध्यक्ष आपले आहेत सुनील तटकरे साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो आणि त्यांनी जे मागा अशी सांगितलं की बाबा आता सगळ्यांनी वेळ दिला पाहिजे ही वस्तुस्थिती खरी आहे मित्रांनो आम्ही सगळे तर वेळ देणारच आहोत माझं थोडंसं अर्थसंकल्प सादर करेपर्यंत मी आठवड्यातले चार दिवस मुंबईमध्ये राहील कारण मला अर्थसंकल्प सादर करायचा सा। आहे आणि एकदा अर्थसंकल्प सादर करून अधिवेशन संपल्यानंतर मी फक्त सोमवार मंगळवार बुधवार किंवा बुधवार गुरुवार शुक्रवार तीन दिवस मुंबईमध्ये राहील आणि बुधवार गुरुवार नाही मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार सोमवार हे पक्षाच्या करता त्या ठिकाणी देईल बाकीचे पण देतील त्याबद्दल आपण काही काळजी करू नका आपण आपला संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढू त्याच्यामध्ये तुम्ही पण जिल्हाध्यक्षांनी कार्याध्यक्षांनी वेगवेगळ्या सेलच्या माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांनाही मला सांगायचं आहे शिवाजीराव गरजे तुम्ही इथं आहात बाकीचे सहकारी इथं आहेत तिथं पक्षाच्या ऑफिसमध्ये तुम्ही ठराविक लोक बस बसू बसलं पाहिजे बाकीच्यांनी दर आठवड्याला त्याच्यामध्ये काय काय गोष्टी प्रशांत कदमनी केल्यात आठवड्यामध्ये त्याचा काय दौरा होता सुनील बगरेचा काय दौरा होता सुरज चव्हाणांचा रुपाली चाकणकरचा कल्याण आखाडेंचा मी आता सगळ्यांचीच नावं घेत नाही परंतु सात दिवसामध्ये ह्या सेल प्रमुखांनी काय दौरा भरे तुमचं एखाद दोन दिवस घरचं काम असेल तर तसं सा सांगा आणि तीच गोष्ट मंत्री महोदय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील धनंजय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील आणि त्या पद्धतीनं आपण एकदा ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर प्रांताध्यक्ष त्यांचा स्वतःचा कार्यक्रम तर ते आहे आणि अशा पद्धतीनं माग लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या गोष्टी थोड्याशा आपल्या नजरसुकीनं राहिल्या त्या दुरुस्त करून त्यामध्ये माग पण आमचं ठरलेलं होतं एकनाथराव शिंदे मी आणि देवेंद्रजी आम्ही तिघांनी मिळून विभागाचे दौरे काढायचे आणि नंतर जिल्हावाईज त्या बाबतीमध्ये जायचं कारण आपण इतके दिवस समविचारी लोक एकत्र होतो मध्ये अडीच वर्ष आपण शिवसेनेबरोबर होतो परंतु त्यावेळेस पण उद्धवजी आणि माझी बऱ्याचदा चर्चा व्हायची हो ते पण म्हणायची आपण जाऊया परंतु त्या अडीच वर्षामध्ये देखील वर नेते मंडळी स्टेजवर एकत्र बसतील परंतु खाली काम करणारा गाव पातळीवरचा कार्यकर्ता वॉर्डामध्ये काम करणार माझ्या मुंबईतला ठाण्यातला कल्याण डोमोलीचा किंवा नव्या मुंबईचा किंवा पुणे पिंपरी चिंचवड औरंगाबाद संभाजीनगर नागपूर ह्या सगळ्या नाशिक कोल्हापूर सोलापूर वगैरे भागातले ह्या ह्या भागातले कार्यकर्ते यांची मदत जुळली गेली नाही तिथं कुठंतरी ते गाव पातळीवर ग्रामपंचायतीत एकमेकाच्या विरोधात लढले कोण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकमेकाच्या विरोधात लढले कोण आमदारकी खासदारकीला आपण एकमेकाच्या विरोधात लढलो आणि ती जे काही थोडीशी अंतर पडलेलं होतं ते अंतर दूर करण्याच्याकरता आम्हाला तेवढा वाव मिळाला नाही ती चूक ती आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणे भरून काढू